8-9 महिने झाले.
नाही.
काहीच नाही आणि.
वर या ना. आजचे हे आमचे बांधव, इस्थळचे सर्व गावकरी बांधव यांना हा राशन दुकानदार राशन न देता काळ्या बाजारात विकतो आणि आमच्या गोरगरीब जनतेला उपोषणाची पाळी यावी ही निंदनीय गोष्ट आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी या दुकानदाराचा जाहीर निषेध करतो आणि मी आश्वस्त करू इच्छितो, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं जो हरामखोर आमच्या झोळीतलं खातो त्याचा राशन दुकानदाराचा परवाना रद्द करण्यात यावा, ही माझी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे पहिली मागणी राहील. आणि या
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. माननीय रामदासजी आठवले साहेब, तुम आगे बढ़ो.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष नात्यानं तुम्हाला विनंती करतो की तुम्ही चाल ढकल न करता येणारं ही कोपन आहे ही तलाट्याला, म्हणजे तुम्ही असे डायरेक्ट पत्र काढा.
पत्र काढलेलं आहे.
पत्र काढा, पण त्याची मॅडम तात्काळ अंमलबजावणी करा, कारण का हे एक दिवसाचा नाही प्रश्न, हे वर्षानुवर्ष चाललेलं, त्याला वाचू नका. नसता आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे आम्ही सुद्धा तहसीलवर भव्य मोर्चा काढण्याच्या तयारीत आहे.
निश्चितच.
कारण का हे 70 वर्षाचे लोक
आम्हाला फक्त तुम्हाला मदतच करायचं.
माझ्या डोळ्यात अश्रू असे आले मॅडम की ह्या गोरगरिबाचा जर शिधा हे बदमाश हरामखोर जर दुकानदार खात असेल, काळ्या बाजारात विकत असेल, तर त्याला वेळ न लावता तुम्ही त्याला तात्काळ सस्पेंड करा. नसता आम्ही the real panther, आम्ही पहिले पॅन्थर आहेत, पॅन्थरच्या स्टाईलनं आम्ही जाहीर आम्ही तहसीलवर मोर्चा काढू मॅडम. आमच्या ह्या 70 आणि 75 वर्षाच्या लोकांना ह्या शिद्यासाठी जर उपोषणाची वेळ येत असेल तर ही लोकशाही धोक्यात आहे. त्याला तात्काळ तुम्ही दिरंगाई न करता, आता साहेब नाही, साहेबाची सुद्धा आम्ही भेट घेणार आहे. आमचा जर नाही प्रश्न तुम्ही तात्काळ सोडविला, ह्या लोकांना राशन तात्काळ तिथं वाटप करायला सांगा आणि त्याला तडकाफडकी, त्याला म्हणजे तडकाफडकी त्याचं दुकान कॅन्सल करून काळ्या यादीत टाकून टाका, अशी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तर्फे तुम्हाला विनंती करतो. आणि आज कसल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही या, आता चला आणि ते उपोषण सोडा, तुम्ही निवेदन द्या, लोकांना सांगा, हे सकाळपासून उपाशी आहेत. अहो 70 चक्रा यायला मॅडम ह्यांना, माझ्या डोळ्यात अश्रू आले ह्यांना बघून, ह्यांना कुणी आहे का नाही? त्याच्यामुळं तुम्ही, मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा या नात्यानं तुम्ही तिथं या, आश्वासित करा त्यांना आणि उपोषण सोडा भाग पाडा आणि तुमची तलवारीच्या मेनीनं तुम्ही तात्काळ कारवाई तहसीलदाराला करायला सांगा. तिथं आम्ही सुद्धा तुमच्या बरोबर आहेत मॅडम. तहसीलदार साहेबाच्या तहसीलदार सुद्धा नवयुवक आहेत, न्याय देते, तुम्ही सुद्धा न्याय द्यावा ही माझी विनंती करतो. आणि तुम्ही आता माझ्या शब्दाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं तुम्ही स्वतः तिथं यावे आणि ह्या लोकांना चक्रा यायल्यात मॅडम, त्यांना न्याय देते म्हणून तुम्ही सांगा, तात्काळ कारवाई करायला चालू करावी. एवढं बोलतो. जय भीम, जय भारत.
आणि उद्याच्या मिटिंगला हे सगळे येतील, आम्ही
हो.
निर्णय तुमच्या वतीने, तुमच्या बाजूने होईल. साहेब आहेतच आपले चांगले आहेत. नाही नाही, आता उपोषण हे नका करू. शासनाला तुम्ही पण मदत करा.
आम्ही तुमच्या बरोबर आहेत मॅडम सुद्धा. मॅडम चांगले आहे, तुम्हाला रिझल्ट देणार आहे.
नाही नाही, निश्चितच न्याय मिळेल तुम्हाला, निश्चितच न्याय मिळेल.
नाही, नाही, उठायचंच नाही मॅडम. काय आम्ही वरती
सगळ्यांना सभेकरिता
साहेब उद्या 11 वाजता येऊ द्या ना, उद्या 4 वाजता येऊ द्या.
मॅडम, कागदोपत्री वाचवण्याचे आहेत, त्याला तात्काळ त्या दुकान हे करा, त्याला निलंबित करा.
न्याय दिदर्शन
ते वर्ष गेल्या वर्षी गेलेला इस्थळमध्ये.
माझे वरिष्ठ अधिकारी आहेत ते जो निर्णय घ्यायचा.
नाही, येऊ द्या ना मग. 8 महिने कुठे, 11 महिने झाले.
11 महिने तर आमचे झाले, 10 वर्षापासून तक्रार आहे. काय?